नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून 8000च्या जवळजवळ बाजारभाव चालू आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण मानवत सेलू कोटल्ली बाजार समिती असू द्या, सर्वात प्रथम बाजारभाव सांगण्याचं काम आपण यूट्यूबच्या माध्यमातून करत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7820 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7825 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, आज कालच्यापेक्षा थोडेसे बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7835 रुपये क्विंटल आणि रेंटसला दर आहे 7600 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा मानवत या ठिकाणीच रेंटच कापूस दर आहे 7725 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, रेंटच किंवा फरदड कापसाला दर आहे 7405 रुपये क्विंटल.